So I wish all good morning once again. आता रेकॉर्डिंग चालू झालं म्हणून परत गुड मॉर्निंग है ना, कारण रेकॉर्डिंग बघताना परत म्हणाल तुम्ही अरे गुड मॉर्निंग वर काय म्हणता की नाही. हा, सो that's why photo घेतला ना मी GST. हो, काय रे, बाहेर काय खाऊ नका बरं का, बाहेर काहीच खाऊ नका. ऑलमोस्ट सगळं बाहेरचं फूड हे सध्या या महिन्यामध्ये इन्फेक्टेड असतं. So better not to consume outside food. तेवढा एक महिना अवॉइड करा. ओके, चला लिहा. As we all know that, लिहून घ्या व्यवस्थित. As we all know that, as we all know that, to make negative sentence and question, to make negative sentence and question, we require helping verb in the sentence. म्हणजे ज्या सेंटेन्स आपल्याला क्वेश्चन बनवायचं आहे किंवा निगेटिव्ह बनवायचं आहे, in that sentence we want to have helping verb, बरोबर? <clears throat> बट ले रे, बट म्हणतो ते माझ्याकडे बघतोय, लिहायचं कधी? आ, but in the sentence of want to and wants to, in the sentences of want to and wants to, we do not have want to sets in us. We do not have dash काम करायचं आहे ना, करायचंय किंवा करायचं आहे. We do not have helping verb in the sentence. Helping verb in the sentence.
Therefore, to make question and negative sentence, बघा इथं काय, subject plus want to plus main verb first form आहे की नाही? हेल्पिंग वर्ब आहे का कुठं? नाही. We have studied that in want and wants also. ठीक आहे, काय लिहिलं? Therefore, to make question and negative sentence, spelling काय लिहिलं रे बाळा सेंटेन्सचं? मोबाईल आहे का? पाण्यात बुडवून टाक.
ते
हा, तुम्हाला सेंटेन्स स्पेलिंग बघता येत नाही त्याच्यामध्ये गुगलमध्ये. SENTENS लिहितो. बघा ना, चेक करा ना, हजार वेळेस मी लिहिलेलं असतंय, तुमचं लक्षच नाही, बारकावे नाहीत. हा, आता घरी जाऊन बघ काय स्पेलिंग आहे ते, तेवढं तर कष्ट कर. तर तुम्ही आळशी आहात. प्रॉब्लेम काय माहिती का? You all are lazy, those who do not take. Online वाले माईक म्यूट करा, नंतर तुमचा कार्यक्रम चालू ठेवा घरातला, भांडी घासणे, आपटापटी करणे वगैरे वगैरे. हा, <clears throat> so to make question and negative sentence, we use do for A group, that is for want to. Want to कशासाठी आहे? ए ग्रुपसाठी, बरोबर आहे नाही? That is for want to, and does for B group, that is for wants to, बरोबर? आता बी ग्रुपचा रूल तो एक्सटेंडेड आणखी नेता देतो मी, वॉन्ट्स टू. पुढे लिहा, खाली खालच्या सेंटेन्स खाली खालच्या वर लिहा. In B group, once we use does in the sentence, once we use does in the sentence, we use does in the sentence, we write want to in place of wants to. We write want to in place of wants to. तात्पर्य wants S आपण काढून घेतो, कशामुळं? डज मध्ये एस असल्यामुळे, बरोबर आहे का?
So having understood this thing, this principle, this condition, we will go ahead with the set of 1 2. चला सांगा मला एक वाक्य, 1 2 एक वाक्य सांगा मला. लिहा, मुलांना क्रिकेट खेळायचं आहे किंवा खेळायचंय. ए ग्रुपचं वाक्य म्हणून 1 2 येणार आहे. सॉरी, ए ग्रुपचं वाक्य काय होईल मग? स्टुडंट्स किंवा चिल्ड्रन, स्टुडंट्स म्हणा किंवा चिल्ड्रन म्हणा, काय होईल? Want to, subject want to, main verb काय? खेळणे, प्ले. काय खेळायचंय? बस एवढं सोपं आहे, झालंय आपलं ऑलरेडी, आहे ना. आता ऍज युजल आपण 2 नंबरला काय लिहितो? Verbal question. बोला मग, क्रिकेट खेळायचं आहे का, खेळायचंय का? काय होईल? काय सांगितलंय मी? काय वापरायचं हेल्पिंग वर्ब म्हणून? ए ग्रुपला डू वापरायचं. काय वापरायचं मग? बनवा मग कसं होईल? Do children किंवा स्टुडंट्स, चिल्ड्रन्स लिहू नका बरं का, children itself is a plural. Want to play cricket, मुलांना क्रिकेट खेळायचंय का? Any suitable WH question असं म्हणतो का आपण? तुम्हाला काय खेळायचंय? किती वेळ पॉझिटिव्ह, काहीतरी पॉझिटिव्ह वापरणार आहे, प्रॅक्टिकली वापरा. मुलांना कुठं खेळायचं आहे, कोणता खेळ खेळायचा आहे, you can use this. का उगाच काहीतरी WH question बनवायचं म्हणून बनवू नका. का खेळायचंय? इकडे काय खेळायचंय? क्रिकेट. काय खेळायचंय कधी म्हणता का असं सांगा. Do you use? जे युजेबल नाहीत, do not make the sentence. जे युजेबल नाही प्लीज. <clears throat> बाकी तर तुम्ही टिकला तर चालतंय ना. लावायची का टेबलावर पडली होती तर टेबलावर होती म्हणून लिपस्टिक लावून आलो. मग एक WH शब्द आहे म्हणून कुठे लावायचा का? मिनिंगफुल असला पाहिजे ना तो. मुलांना क्रिकेट किती वेळ खेळायचंय?
ऑनलाईन वाले, तुमच्या घरातला तव्याचा आवाज येतोय मला, टाक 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 टाक. मी पण वाजवू का इकडे काहीतरी? हा, काय चाललंय? माझ्या कानामध्ये जातंय राव डायरेक्ट, तुम्हाला एवढं समजत नाही. हे डायरेक्ट माझ्या कानामध्ये एंट्री करतंय. तेव्हा तुमच्या घरातला जो काही साऊंड आहे ना, तो कर्कश आवाज, कर्ण कर्कश, तुम्हाला हिट करतो ना डायरेक्ट पडद्यांना. अदरवाईज बघा, चल ठीक आहे, वाजवा, काय वाजवायचं.
शहाणा जरा वाजवा. मुलांना क्रिकेट किती वेळ खेळायचं सांगा, किती वेळ बोला. For how much time काय? आता रेकॉर्डिंग चालू आहे, आवाज नाही येणार without earphones.
How much time, पुढं काय? Do children or students, म्हणजे WH शब्द लिहून वर्बल क्वेश्चन रिपीट करणे. For how much time is your WH शब्द, आफ्टर that verbal question बोट ठेवून रिपीट करा. नंबर 2 वर बोट ठेवा. Do students, students या पुढे लिहा वॉन्ट टू काय? ज्यावेळेस सैफ अली खान बाहेर जातो त्यावेळेस करीना कपूरला घरातून हाकलून काढायचं, बरोबर? म्हणजे बाहेरची आणायची नाही. बाहेरची कोण आहे? डू. कोणत्याला नाही घ्यायचं. काय घ्यायचं मग? कोणत्या मुलांना? Which children or which students, काय पहिलं वाक्य डू काढून टाकायचं. Want to play cricket. Clear to you all? Online, offline?
सलमान नाही आला परत. मी लिंक नाही दिल्यावर तो बोंबलत बसतो. हा, लिंक दिल्यावर येत नाही. चला, निगेटिव्ह जाऊ. आता चिखल असल्यामुळे मुलांना काय क्रिकेट खेळायचं नाही. काय होईल मग? प्रत्येक वेळा डू वापरावं लागेल आपल्याला. Do helping verb हे दोन नंबरला असतं, म्हणून स्टुडंट्स नंतर हेल्पिंग वर्ब ठेवायचं. काय? डू ठेवायचं. डू कशाला आणलं? नॉट साठी आणलं आपण. म्हणून स्टुडंट्स do not, बाकी आहे तसं लिहून घ्यायचं. वॉन्ट टू काय? Play cricket. काय होईल? स्टुडंट्स don't want to ना, students don't want to play cricket. आता verbal question in negative again. मुलांना क्रिकेट खेळायचं नाही का? काय होईल? डोकं लावायचं नाही. Now already you have helping verb in the sentence. Negative मध्ये हेल्पिंग वर्ब लागतच, त्याच्याशिवाय तुमचं निगेटिव्ह सेंटेन्स बनवू शकत नाही. That is benefit in negative sentences. So already you have helping verb, so take that helping verb in the beginning. बोला and repeat the remaining part. Do students not want to play cricket? That can be now spoken now here. मुलांना क्रिकेट का खेळायचं, I'm sorry, नाही. काय होईल? <clears throat> Y नंतर verbal question as it is, बोट ठेवून द्यायचा, बोट इथे ठेवायचं, बोटाचा योग्य वापर करा.
आणि ते 2 नंबरला ठेवा. So why do students not want to play cricket? परत मग दुसऱ्या पद्धतीचा वर्बल क्वेश्चनवर बोट ठेवा आणि ते रिपीट करा. Why don't. हे असं का सांगतो बोट ठेवायला? कारण मला माहित तुम्ही सगळे शिक्षित आहात, क्वालिफाईड आहात. तुम्ही काय म्हणता? वाय स्टुडंट do not, एवढे हुशार आहे तुम्ही लोक, म्हणून बोट योग्य ठिकाणी ठेवा. आणले. Why don't students want to play cricket? So you may add some more WH questions. Suppose कोणत्या मुलांना क्रिकेट खेळायचं नाही, मुद्दाम लिहा, because this rule is not applicable to negative. का? काही तर नॉट आलेलं असतं दोघांच्या मध्ये, ठीक आहे, त्याच्यामुळं इथं डू वापरलं चालतं. कोणत्या मुलांना क्रिकेट खेळायचं नाही, and the sentence can be which students, हे तुमचा डब्ल्यू शब्द येईल अँड then तुमचं बोर्ड जाईल 2 नंबरला इथं, which students do not want to play cricket or which students don't want to play cricket. So this way, please write, you make one more set, one more sentence. हा लास्ट वाला 3 नंबर एक्स्ट्रा लिखले.